साळुंखे. सकाळच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला दिल्लीतून एक महत्त्वाची बातमी. सुधारित नागरिकत्व कायद्यासंदर्भात ज्या याचिका आहेत त्या याचिकांवरती सर्वोच्च न्यायालयात सध्या सुनावणी सुरू आहे. सुधारित नागरिकत्व कायद्याच्या सुनावणीच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाच्या परिसराबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त आणि फौजफाटा तैनात करण्यात आलाय. सरन्यायाधीश शरद बोबडे यांचं खंडपीठ आता या प्रकरणावरती सुनावणी करतंय. कोर्टरूममध्ये झालेल्या गर्दीच्या मुद्द्यावरून सरन्यायाधीश नाराज असल्याची माहिती देखील आता समोर येते. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास फोनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, नेमकं काय घडतंय सध्या सर्वोच्च न्यायालयात?
सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात झाली आहे. नागरिकत्व सुधारणा कायद्याला विरोध करणाऱ्या जवळपास एकशे त्रेचाळीस याचिकांवरती सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, भारताचे सरन्यायाधीश शरद बोबडे आहेत, न्यायमूर्ती शरद बोबडे सुनावणी घेत आहे आणि सुनावणीला सुरुवात झाली आहे.
हम्म
या संदर्भ दरम्यानच कपिल सिब्बल जे याचिकाकर्ते आहेत त्यांनी त्या पद्धतीने स्पष्ट केलं आहे की खास करून हा जो कायदा, या कायद्याला स्थगिती द्यावी. त्यानंतर आसामचे सरकारच्या वतीने आणि सोबतच आसाममधल्या विविध राज सामाजिक संघटनांच्या वतीने ज्या पद्धतीने याचिका दाखल करण्यात आली त्याच्या वतीने राजीव वर्मा जे आहेत त्यांनी म्हटलंय की आसाममधली परिस्थिती जी आहे अतिशय भयानक आहे.
हम्म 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 हम्म
विकास सिंग ॲडव्होकेट यांनीही ती म्हटलं आहे की आम्हाला इंट्रीम याच्यावरती आम्हाला स्थगिती द्यावी, अंतरिम स्थगिती द्यावी, कारण की आसाममधली परिस्थिती ती अतिशय भयावह झालेली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर सोबतच ज्या पद्धतीने या संदर्भात भारताच्या सरन्यायाधीश यांनी स्पष्ट केलं की आसामच्या संदर्भात जी ही परिस्थिती आहे या संदर्भात आपण केंद्र सरकारला प्रतिज्ञापत्र दिलं आहे का, जर दिलं नसेल तर ते उपलब्ध करून द्यावं.
हम्म
त्यानंतर काही या संदर्भात हे स्पष्ट करण्यात आलं की जवळपास या सर्व प्रकरणात जे अतिरिक्त सॉलिसिटर जनरल आहे, खास करून महाअधिवक्ते भारताचे तुषार मेहता, त्यांनी म्हटलं आहे की अंतरिम स्थगिती देण्याची गरज नाही.
हम्म हम्म
यावरती अभिषेक मनु सिंघवी जे आहेत तेही याचिकाकर्त्यांचे वकील, त्यांनी स्पष्ट केलं आहे की उत्तर प्रदेशातली एन पी आरची प्रक्रिया, नॅशनल पॉप्युलेशन रजिस्ट्रेशनचं काम काम सुरू झालेलं आहे, त्याच्या आधारावरतीच येणार खास करून सी ए होणार आहे, त्यामुळे ती प्रक्रिया स्थगित करण्यात यावी.
हम्म
आगामी तीन महिन्यापर्यंत ही संपूर्ण प्रक्रिया स्थगित करावी अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर विकास सिंग जे आहे त्यांनी म्हटलंय की जे हिंदूज बांगलादेशमधून आले होते एकोणीसशे एकाहत्तरच्या पूर्वी त्यांना नागरिकत्व मिळत आहे, पण इतर जे समाजाचे लोक जे आले होते त्यांना नागरिकत्व देण्यामध्ये सरकार दिरंगाई करत आहे. या संदर्भात त्यांनी म्हटलंय की या संदर्भात आम्ही वेगळी याचिकांवरती सुनावणी करू, त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. सोबतच सुप्रीम कोर्टाचे जे सरन्यायाधीश त्यांनी हे स्पष्ट केले. त्यानंतर ज्या पद्धतीनं आपलं जसं उल्लेख केला होता आपण की प्रथमतः जी कोर्ट रूममध्ये गर्दी झाली होती त्या गर्दीच्या मुद्द्यावरून सरन्यायाधीश नाराज होते, त्यांनी यावरती तोडगा काढण्याचा निर्णय घेतला आहे.
हो हो
ही ज्येष्ठ वकील आणि लीगल ऑफिसर ज्याला जे कायदे अधिकारी असतात, सरन्यायाधीशासमोर बसलेले जे कायदेशीर अधिकारी असतात, खास करून सुप्रीम कोर्टातले अधिकारी, त्याला लीगल बेंच संबोधलं जातं.
हम्म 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 हम्म
त्या बेंचच्या अधिकाऱ्यांसोबत एक चर्चा करून यावरती लवकरात लवकर तोडगा काढू असं आश्वासन दिल्यानंतर ही सुनावणी सुरू झाली होती.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर जर बघितलं तर यावरती बहुत जवळपास एकशे त्रेचाळीस याचिका आहेत, त्यापैकी जवळपास जवळपास या याचिकाकर्त्यांची जवळपास एकशे चौवेचाळीस पेक्षा जास्त वकील आणि त्यांचे इन्कम इथे आहे, त्यामुळे त्यांचे सहकारी असल्यामुळे एवढी सगळी गर्दी पाहायला मिळते.
हम्म हम्म
त्यानंतर अजूनही कपिल सिब्बल मागणी करताय की ही संपूर्ण जी सुनावणी आहे ही घटनात्मक खंडपीठापुढे जावी, म्हणजे साधारणतः पाच सदस्य सदस्यीय खंडपीठाने ही सुनावणी करावी अशी एक मागणी दरम्यानच्या काळात करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
त्यानंतर यावर लवकर काय अंतरिम आदेश असावा या संदर्भात सुनावणी सध्या सुरू आहे. स्टुडिओ.
निश्चित. प्रशांत, या आधी सरन्यायाधीशांनी या याचिकांसंदर्भात बोलताना असं म्हटलं होतं की जोपर्यंत देशभरातली आंदोलनं, निदर्शनं थांबत नाहीत, त्यांच्यामध्ये शांतता पसरत नाही, तोपर्यंत या याचिकांवरती आपण कुठलाही निर्णय घेणार नाही. विरोधकांनी सरन्यायाधीशांच्या या भूमिकेवरून रान उठवलं होतं, संताप व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगानं आता तब्बल एकशे त्रेचाळीस चव्वेचाळीस याचिकांवरती जर सुनावणी होणार असेल, आज कुठला महत्त्वाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाकडून येऊ शकतो?
सासून जर बघितलं ही सुनावणी आता किती वेळ चालते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की अकरा साडे अकराला ही सुनावणी सुरू होणार होती, पण साधारणतः पावणे दहाला पावणे अकराला ही सुनावणी लवकरात लवकर सुरू करण्यात आली, कारण की ज्या पद्धतीने याचिका आहे आणि देशभरात या याचिकांवरती जो विरोध सुरू आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती या संदर्भात ज्या पद्धतीने यापूर्वी ज्या पद्धतीने ऑब्झर्वेशन सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलं होतं की जोपर्यंत हिंसाचार थांबणार नाही तोपर्यंत या संदर्भात सुनावणी कशी करता येईल, त्यानंतर ज्या पद्धतीने देशभरात शांततेय प्रक्रियेने आंदोलन सुरू आहे, जामिया मिलियामधलं ही आंदोलन शांततेत सुरू आहे.
हम्म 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 बरं. हम्म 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 हम्म
दिल्लीमध्ये गेल्या दहा जानेवारीपासून एक शाहीन बागमध्ये एक मोठं आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनामध्ये महिला आणि पुरुष देखील सहभागी आहे, लहान बालक देखील सहभागी आहे.
हम्म
काल रात्री देखील अत्यंत महत्त्वाचं त्या शाहीन बागमधल्या काही महिला आणि बालक यांनी सुप्रीम कोर्टाच्या परिसरात रात्री उशिरा येऊन धरणे दिले होतं.
हम्म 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 बरं.
त्यानंतर पोलिसांनी त्यांना तिथे त्यांना तिथून त्यांना जंतर मंतरवर पाठवण्याची परिस्थिती प्रयत्न पोलिसांनी केले आहेत. त्यानंतर त्यांना जंतर मंतरवर पाठवण्यात आलं. प्रयत्न असा आहे की ज्या पद्धतीनं देशभरातली जी प्रतिक्रिया आहे त्या प्रतिक्रियेचं कुठेतरी मांडणी या सुनावणी दरम्यान व्हावी असा प्रयत्न होतोय आणि त्यासाठी हे सर्व वकील या सगळ्या संदर्भात चर्चा करत आहे.
हम्म निश्चित.
त्यानंतर ज्या पद्धतीनं या सगळ्या माग नव्याण्णव टक्के पिटिशनरच्या मागण्या आहे की या संदर्भात जे आहे स्थगिती मिळावी, जवळपास एकशे त्रेचाळीस पैकी एकशे जवळपास नव्याण्णव टक्के ज्या याचिका आहेत त्यांनी मागणी केली की लवकरात लवकर यावर अंतरिम आदर अंतरिम स्थगिती द्यावी.
हम्म हम्म हम्म
यावर आता सध्या चर्चा सुरू झालेली आहे.
हम्म हम्म
त्यावर आता भारताचे सरन्यायाधीश काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुनावणी सुरू आहे, विविध प्रकारचे ऑब्झर्वेशन पुढे येत आहे, त्यावरती सुप्रीम कोर्टाने हे स्पष्ट केलं आहे की आम्ही.
नक्कीच निश्चित प्रशांतजी, म्हणजे एकशे त्रेचाळीस एकूण याचिका आहे, त्यावरती सुनावणी थोडी लांबू शकते.